पुढची बातमी बघूयात. मुंबईमधल्या मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ नुकत्याच घडलेल्या रेल्वे अपघातामध्ये चार प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला, नऊ जण जखमी झाले आणि या दुर्घटनेमधील एक साक्षीदार टिटवाळा इथल्या तुषार भगत यांनी या घटनेचा थरारक असा अनुभव सांगितलाय. त्यांच्यासोबत संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आपल्यासोबत जखमी त्या अपघातामध्ये जे होते तुषार भगत आहेत. काय सांगशील तुषार, हा जो अपघात आहे तो कशा पद्धतीनं झाला, तू कुठं निघाला होतास?
मी रोजच्याप्रमाणे जॉबसाठी आठ एकोणवीसची ट्रेन पकडतो. मोस्ट ऑफ माझी ट्रेन तीच असते. मी टिटवाळा ते ठाणे ट्रॅव्हल करतो रोज जॉबसाठी. मी रोजप्रमाणे जॉबसाठी जात असताना दिवा होल्ड आहे माझ्या ट्रेनला, फास्ट ट्रेनला. तर दिव्याला जे पब्लिक चढली त्यांना जागा देण्यासाठी थोडासा माझा राईट हँड असा सरकला होता. अशीच जागा दिली होती मी आणि ते आतमध्ये गेले होते. आणि जे डोरला लटकले होते माझे मित्र होते काही आणि जे अननोन पर्सन पण होते सुद्धा. तर ते आम्ही जसे पुढे ट्रेन निघाली दिव्यावरून तर समोरून ट्रेन खूप फास्ट होती. कर्जत ट्रेनसुद्धा समोरून येत होती, ती पण फास्ट होती. टर्निंगला जशी ट्रेन वाकली तो नॉर्मली आम्हाला असं भास झाला. मी आतमध्ये होतो फर्स्टला उभा आणि बाकी सर्व असे डोरला लाईनीत उभे होते.
तुमची ट्रेन त्या दिशेने वाकली की ती जी समोरून येणारी ट्रेन जी होती ती वाकली?
दोन्यांचं पण मला काही समजलं नाही, पण माझी ट्रेन मला समजलं की थोडीशी वाकली गेली आहे माझ्या साईडून. तर जसे ते टच झाले ना तर समोरचे जे माझ्या पुढे उभे होते ते पडले, जे रेल्वे पटरीमध्ये ते पडून गेले. आणि मी जी जागा दिली होती असं थोडासा राईट माझा शोल्डर बाहेर होता नॉर्मली. तर मला जे पुढून माणसं येत होते हवेमध्ये ते कोणत्याही ट्रेनचे असो समोरच्या किंवा मला ते नाही समजलं, पण ते येऊन मला धडक दिली माझ्या छातीला, हाताला आणि मी असं लेफ्ट हँडमध्ये साईडला पकडलेला होता. तर ते मला डॅमेज दिल्यानंतर मला भरपूर लागलं गेलं.
काय वाटतं, समोरून येणारी जी ट्रेन होती ती वाकली आणि त्यानंतर त्या माणसांचा फटका तुम्हाला,
नक्की याच्यामध्ये रेल्वे प्रशासनाची चुकी आहे, कारण की आम्ही डेली पर्पजसाठी ट्रेन यूज करतो, पण कधी असं झालं नाही. नेमका त्यावेळेला तर असं कसं झालं? आणि जर आमची चुकी असती तर लेडीज डब्यापासून पडले नसते. फर्स्ट डब्यापासून लेडीजपासून फर्स्ट क्लासपर्यंत आणि मी सेकंड क्लासमध्ये बसतो, सेकंड डब्यामध्ये, एवढ्यापर्यंत पब्लिक पडत चालले मध्ये याच्यामध्ये रेल्वे प्रशासनाची शंभर टक्के चुकी आहे.
त्यामध्ये आता काय प्रशासनाकडून काय मागणी असणार आहे?
तर मला एक तर प्रशासनाने रेल्वेमध्ये सुद्धा जॉब करायला दिली पाहिजे, याच्यावरती माझं बोलणं आहे.
अनिल वर्मा, एबीपी माझा, टिटवाळा.
आणि यानंतर विठ्ठल भक्तांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे, कारण विठ्ठल भक्तांना तासन तास दर्शनाच्या रांगेमध्ये थांबावं लागू नये यासाठी तिरुपतीच्या धर्तीवर.